सन्मान करायचा आहे. कलाकारांचा एक फोटो अक्षय भाऊंबरोबर होतोय.
मंडळ आपलं योगेश्वर मित्र मंडळ यावर्षी एक्केचाळीसव्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळाचा आज एवढा उत्सव पाहिला तर मंडळाचे धडाडीचे कार्यकर्त्यांमुळे हा उत्सव आज साजरा केला जातो. तसेच इथं गणरायाची जी मूर्ती आहे ती हनुमंत द श्रीमंत दगडूशेठ यांची जी मूर्ती आहे, पुण्याचे आपले दगडूशेठ हलवाईंची प्रतिकृती इथं योगेश्वर मित्र मंडळाने बसवली आहे. तसेच आज आमचे मित्र सागर चव्हाण हे नेहमी आम्हाला सा मंडळाबद्दल खूप काही सांग सांगितलं जातं की बाबा मंडळात विविध उपक्रम राबवले जातात. या सगळ्या गोष्टी सागर भाऊंनी आम्हाला नेहमीच सांगितल्यात. तरी सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या शिवसेना पक्षाकडनं सुद्धा और मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांच्याकडनं सुद्धा गणपती मंडळाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.